गुन्हे शोधक पोलीस श्वान ‘कुपर’ यांचे निधन, पोलीस दलात हळहळ. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, पोलीस अधीक्षक घुगेंकडून आदरांजली. सांगली पोलीस दलातील अत्यंत कार्यक्षम आणि दक्ष गुन्हे शोधक श्वान ‘कुपर’ डॉबरमॅन, वय वर्ष 5 11 महिने, याचे मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. कुपरच्या निधनाने संपूर्ण पोलीस दलात हळहळ व्यक्त होत असून मंगळवारी शासकीय इतमामात त्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. कुपरचा जन्म 6 ऑगस्ट 2019 रोजी झाला. त्यानंतर पुण्यातील श्वान प्रशिक्षण केंद्रात 10 जानेवारी 2020 ते 30 ऑक्टोबर 2020 या काळात त्याचे प्रशिक्षण झाले. आपल्या अल्पसेवा काळात कुपरने तब्बल 287 गुन्ह्यांमध्ये पोलिसांना मार्गदर्शन केले असून त्याच्या मदतीने 13 गुन्हे उघडकीस आले. विशेष म्हणजे जत 2021 आणि हरिपूर 2022 येथील खुनाचे गुन्हे तसेच आटपाडीतील घरफोडी प्रकरणात कुपरच्या सूक्ष्म मार्गदर्शनामुळे संशयित आरोपींना अटक करून सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले. चालू वर्षात 2025 कुपरने 54 गुन्ह्यांमध्ये सहभाग घेतला असून त्यापैकी 38 प्रकरणात त्याने महत्त्वपूर्ण सुराग दिले. त्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पालकमंत्री सुरेश खाडे आणि पोलीस अधीक्षकांनी दोन वेळा त्याचा सत्कार केला होता. कुपरच्या कार्यकाळात एकूण 364 कॉल्स घेण्यात आले. त्यापैकी 287 वेळा त्याचा प्रत्यक्ष गुन्हे तपासात उपयोग करण्यात आला. मंगळवारी शासकीय इतमामात झालेल्या अंत्यसंस्कारावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कुपरला आदरांजली अर्पण केली. यावेळी महिला श्वान प्रशिक्षण कर्मचारी भावूक झाले होते. याप्रसंगी तानाजी सावंत, एलसीबी निरीक्षक सतीश शिंदे, सुरक्षा शाखेचे निरीक्षक तळेकर यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.